नमस्कार, मी पौर्णिमा, पौर्णिमाज रेसिपीमध्ये सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मी आज आपल्याला झटपट कुकरमध्ये होणारा वाटाणे भात कसा बनवायचा ते दाखवणार आहे. माझी रेसिपी जर तुम्ही पहिल्यांदाच पाहत असाल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, सोबतच बेलचे आयकॉनही प्रेस करा. रेसिपी पाहून झाल्यानंतर माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंट्स बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. चला तर मग आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. वाटाणे भात बनवण्यासाठी मी इथे दोन वाटी बासमती तुकडा धुवून स्वच्छ भिजत ठेवला आहे. अर्धा तास मी भिजत ठेवला आहे. त्यासोबतच मी इथे अर्धी वाटी मटार घेतलेला आहे आणि एक बटाटा मी असा चिरून घेतलेला आहे मोठा. दोन कांदे मी इथे उभे चिरून घेतलेले आहेत. आठ नऊ मिरच्या घेतलेल्या आहेत हिरव्या, त्या मी मध्ये अशा स्लिट करून घेतलेल्या आहेत. एक मोठा टोमॅटो चिरून घेतलेला आहे. दोन तमालपत्र घेतलेले आहेत. एक मोठी वेलची, चार हिरव्या वेलच्या घेतले वेलची घेतलेल्या आहेत. त्यासोबतच मी इथे सात आठ काळी मिरी घेतलेली आहे आणि दालचिनीचे छोटे दोन तीन तुकडे घेतलेले आहेत. चला तर मग आपण आता वाटाणे भात करायला घेऊयात. मी वाटाणे भात कुकरमध्ये करणार आहे, त्यासाठी मी कुकर इथे ठेवलेला आहे गॅसवर, हाय फ्लेम केले आहे. यामध्ये मी आता दोन चमचे तेल घालून घेते. तेल गरम झालंय, आता यामध्ये मी खडे मसाले टाकून घेते. तमालपत्र आणि बाकीचे काळी मिरी, लवंग, दालचिनी, वेलची, खडे मसाले मी टाकले आहेत सर्व. आता यामध्ये हिरव्या मिरच्या घालते. गॅसची फ्लेम आता मी मीडियम करते. मिरच्या व्यवस्थित फ्राय झाल्या आहेत. आता आपण कांदा घालून घेऊया. कुकरमध्ये अगदी झटपट होतो हा वाटाणे भात.
मी इथे बासमती तुकडा घेतलेला आहे. तुम्ही इथे तुमच्या घरात जो तुम्ही ता-, तांदूळ वापरता तो घेतला तरीही चालेल. मी बासमती तुकडा वापरते म्हणून मी बासमती तुकडा घेतला आहे. कांदा आपला परतून झाला आहे. आता यामध्ये मी टोमॅटो घालते. मिरच्या अशा फ्राय झाल्या पाहिजे, त्यामुळे याची टेस्ट एकदम मस्त होते. डाग पडले पाहिजेत मिरच्यांना. इथे टोमॅटो देखील परतून झालेला आहे, व्यवस्थित असं सॉफ्ट झालेला आहे टोमॅटो. आता यामध्ये मी बटाटा घालते. बटाटा काळा पडू नये त्यासाठी मी पाण्यामध्ये घालून ठेवला होता. आता मटर घालते आणि हे पहिल्यांदा व्यवस्थित असं मिक्स करून घेते. रोजचं आपलं जेवण बनवून आपल्याला कंटाळा येतो खाण्याला, खायला किंवा बनवायला, त्यामुळे कधीतरी असा वाटाणे भात झटपट असा कुकरमध्ये करायचा, वेळही लागत नाही आणि जरा टेस्टही आपली जेवणाची बदलते. आता यामध्ये मी भिजवलेला तांदूळ घालते. आता हे सर्व मिक्स करून घेऊया व्यवस्थित.
आता यामध्ये मी हळद घालते, एक टीस्पून आणि आणखी पाव टीस्पून हळद घालते. सोबतच एक चमचा भरून मी मीठ घालून घेते. व्यवस्थित हे मिक्स करून झालं की आपण यामध्ये पाणी घालूया. व्यवस्थित मिक्स करून झालेलं आहे माझं. आता यामध्ये मी पहिल्यांदा एक ग्लास पाणी घालते. आणखी एक ग्लास पाणी घातलं आहे मी, म्हणजे एकूण दोन ग्लास मी पाणी यामध्ये घातले. तर यामध्ये मी एक चमचाभर तूप घालते. हे व्यवस्थित असं ढवळून घेऊयात आपण. या स्टेजला तुम्ही मीठ चेक करू शकता. आता झाकण लावून याच्या तीन शिट्ट्या करून घेऊयात. झाकण लावून घेतलंय मी. आता याच्या तीन शिट्ट्या आपण करून घेऊयात. चला तर मग आता आपण शिट्ट्या होण्याची वाट पाहूयात. इथे कुकरच्या तीन शिट्ट्या झाल्या आहेत. आता आपण कुकर थंड होऊ देऊयात. त्यानंतर मी तुम्हाला उघडून दाखवते झाकण, आपली वाट आपला वाटाणे भात कसा झाला आहे तो. इथे कुकर थंड झाला आहे. आता मी झाकण काढून घेते.
मस्त सुगंध पसरला आहे किचनमध्ये माझ्या. मस्त झाला आपला वाटाणे भात, स्मेलवरूनच समजतं. इथे आपला वाटाणे भात झालेला आहे. आपला इथे वाटाणे भात खाण्यासाठी तयार आहे. या वाटाणे भातासोबत मी पापड तळून घेतलेला आहे आणि थोडंसं लोणचंही घेतलेलं आहे खायला. वेळात वेळ काढून माझी रेसिपी पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद. पुन्हा आपण भेटू अशाच काही चटपटीत, खमंग, झणझणीत आणि चमचमीत अशा नवनवीन रेसिपींसोबत. धन्यवाद.